नमस्कार, माझं नाव गणेश मंडलिक. मी महाराष्ट्र सेनेच्या स्थापनेपासून पक्षात जे काम करतोय, आज त्याचं फळ म्हणून पक्षावरची माझी निष्ठा ही कायम राहिली. आज त्याचंच फळ मला मिळतंय आणि माझ्या निष्ठेमुळं आज इतक्या दिवसानंतर मला जो न्याय मिळाला, मला वाटतं जर आपण संयम ठेवला तर सगळं आपलं चांगलं होत असतं. म्हणून महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने nashik panchvati विभागातील प्रभाग क्रमांक 3 मधून माझ्या पत्नी सौ शीतल गणेश मंडलिक यांना आज अधिकृत उमेदवारी मिळाली आहे आणि आज आम्ही आमचं नामनिर्देशन पत्र अधिकृतरित्या उमेदवारी घोषित झाल्यानंतर दाखल केलेलं आहे. येणाऱ्या काळात महाराष्ट्र निर्माण सेनेचं काम हे घराघरात आम्ही पोहोचू आणि राजसाहेबांनी जे स्वप्न, जी संकल्पना राजसाहेबांची, ती प्रभाग क्रमांक 3 मध्ये आम्ही सत्यात उतरवल्याशिवाय राहणार नाही. फक्त याच्यात जनतेने आमच्याला आशीर्वाद द्यावा. आम्ही येणाऱ्या काळात 100% प्रभागात भयमुक्त प्रभाग काय असतो ते आम्ही नक्कीच दाखवून देऊ.